Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi blog मी तुमच्या सर्वांचं सुस्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी ही करडईची भाजी आपल्याला पालकची भाजीसारखी अशी चिरायची त्याला मस्त, आणि आपण चिकनमध्ये करू. चिरे टाकू, डाळ टाकू, त्याच्या मिठामध्ये टाकू आपण पाणी. आपल्याला ते मॅशर नाही करायचं आहे. कांदा चिकन मी बॉईल करून ठेवलेलं आहे.
आणि त्याला मी बोलायचो माहिती का,
त्याचमध्ये आपण ठेचलेलं लसूण टाकू, ठेचलेलं लसूण. आपण आता ही पेस्ट केलेली खोबरं, लसूण, हिरवी मिरचीची, जिऱ्याची पेस्ट, त्याच्यामध्ये मसाला टाकू, तर परतून घेऊ चांगलं. म्हणजे पीस करडीची भाजी शिट्ट्या दिल्या आहे, आपण हे टाकतो त्याच्यामध्ये. आपण राहिलेलं चिकनचं पाणी टाकतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मीठ टाकू, आवडीनुसार मीठ टाका. बघा चिकनची आपली करडीची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.